Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात तिसगाव येथील कल्याण मरकड हे मित्रांना भेटून येतो असे सांगून घराच्या बाहेर पडले, परंतु त्यानंतर ते पुन्हा घरी परतलेच नाहीत. बेपत्ता झालेला कल्याणचा मृतदेह प्रवरा नदीपात्रात आढळून आल्यामुळे कल्याण यांचा चुलत भाऊ प्रसाद मरकड यांनी कल्याण यांचा खून झाल्याबाबत नेवासा पोलीस स्टेशन या ठिकाणी 2 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
पाथर्डी तालुक्यात मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या तिसगाव येथील सर्व्हिस सेंटर चालवणारे कल्याण देविदास मरकड हे दीपावलीच्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी रात्री 8:30-9च्या सुमारास कल्याण मरकड यांनी लक्ष्मीपूजन केले, परंतु जेवण करण्या अगोदर मित्रांना भेटून येतो म्हणून घराच्या बाहेर पडले. त्यानंतर ते पुन्हा घरीच परतले नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या मित्रपरिवाराकडे चौकशी केली, परंतु काहीही माहिती मिळत नसल्यामुळे संपूर्ण मरकड कुटुंब गडबडून गेले. दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी कल्याण मरकडचा चुलत भाऊ प्रसाद मरकड याने पाथर्डी पोलीस स्टेशनला जाऊन कल्याण बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. तसेच प्रवरा नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला अशी माहिती नेवासा पोलीस स्टेशनला समजल्यानंतर तात्काळ घटनास्थळी नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव दाखल झाले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना तपासाबाबत बारकाईने सूचना दिल्या. नेवासा पोलिसांनी मृताच्या नातेवाईकांशी संपर्क केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी प्रथम नेवासा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला, परंतु कपाळावर मोठी जखम असल्यामुळे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नगरच्या सरकारी रुग्णालयात पाठविण्यात आलाय. नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकारातील गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Ahmednagar यांनी देखील गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथके रवाना केली असून या घटनेचा उलगडा लवकरच करू असा विश्वास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी व्यक्त केला आहे. कल्याण यांचा खून झाल्याबाबत कल्याणचा चुलत भाऊ प्रसाद मरकड याने पंकज राजेंद्र मगर, इर्शाद जब्बार शेख दोघे राहणार तिसगाव यांच्या विरोधात नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात मृतदेहाचे बुधवारी शवविच्छेदन केल्यानंतर सायंकाळी मोठ्या दुःखद अंतकरणाने तिसगाव या ठिकाणी कल्याण मरकड यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत कल्याण मरकड यांच्या पश्चात पत्नी, 2 वर्षांची मुलगी, 7 वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. एका कष्टाळू होतकरू तरुण व्यावसायिकाचा मृत्यू झाल्याची घटना घडल्यामुळे तिसगावसह परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.